बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
हे टीमवर्क होतं. अ, नवी मुंबईचे पण अ, आता माझ्याबरोबर राऊत साहेब आहेत, ते पण या केसमधले I ओ आहेत, मी टेक्निकल I ओ आहे आणि नवी मुंबई क्राईम ब्रांचची पण टीम होती. अ, आम्ही सगळ्यांनी मिळून हे केलेलं काम आहे. अ, त्याच्यामध्ये तपासामध्ये बऱ्याच अडचणी होत्या आणि अ, दोन वर्षानंतर इन्व्हेस्टिगेशन चालू केल्यामुळं अ, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स बऱ्यापैकी होते आणि टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन म्हणाल तर ह्याच्यामध्ये अ, माझा पार्ट असा होता की अ, जे ह्याच्यामधले टेक्निकल पुरावे होते ते शोधायचे होते आणि त्याच्यामध्ये C D R, G P S location, Google timeline location, body शोधण्यासाठी केलेलं water scanning, under water investigation आणि त्याबरोबरच लँग्वेजसाठी एक लिंग्विस्टिक ओपिनियन, अशा बऱ्याचशा टेक्निकली गोष्टी याच्यामध्ये आम्ही डिस्कवर केलेल्या आहेत आणि अ, मला वाटतं की त्या कोर्टाने ग्राह्य धरलेल्या आहेत अ, आणि याच्या बाबतीत मी समाधानी आहे. याचा जेवढा तपास आम्ही सगळ्यांनी मिळून केलेला आहे तो शंभर टक्के केलेला आहे.